आज आपण या व्हिडिओमध्ये खाद्यतेलांच्या किमतीबाबत व देशातील सर्व शिधापत्रिका धारकांसाठी केंद्र सरकारने एक आनंदाची व चांगली बातमी दिली आहे, त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपला देश हा खाद्यतेल आयात करणारा जगातील सर्वात मोठा देश आहे. चमचमीत मसालेदार फोडणीच्या खाद्यपदार्थामुळे भारतात खाद्यतेलाला मोठी मागणी असते. एकूण गरजेच्या साठ ते पासष्ट टक्के तेल बाहेर देशातून आयात केले जाते. अशातच खाद्यतेलाबाबतीत एक चांगली व दिलासादायक बातमी समोर आली आहे. या बातमीमुळे सर्वसामान्य जनतेला काहीसा दिलासा मिळणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक व शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब अवश्य करा. पुढच्या वर्षी म्हणजेच येत्या तीन ते चार महिन्यात संपूर्ण देशभरामध्ये लोकसभा निवडणुका पार पडणार आहेत. मात्र यापूर्वीच मोदी सरकारने अर्थात केंद्र सरकारने सर्वसामान्य जनतेसाठी एक मोठा व दिलासादायक निर्णय घेतला आहे. केंद्र सरकारने वाढलेली महागाई कमी करण्यासाठी जोरदार प्रयत्न सुरू केले आहेत. केंद्र सरकारने आता खाद्यतेल आयातीबाबतीत मुक्त द्वार धोरण अवलंबले आहे. आयात शुल्कात मोठ्या प्रमाणात दिलेली सूट कायम ठेवून मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत खाद्यतेलाच्या आयातीला परवानगी देण्यात आली आहे. केंद्र सरकारने आणखी एका वर्षासाठी खाद्यतेलांच्या आयातीवरील लागणारा टॅक्स म्हणजेच कर कमी केले आहे. यामुळे खाद्यतेलांच्या किमती नियंत्रित केल्या जातील. यामुळे वाढलेली महागाई देखील कमी होईल. येत्या काही दिवसात खाद्यतेलाच्या किमती आणखी कमी होणार आहेत, कारण वित्त मंत्रालयाने दिलेल्या माहितीनुसार मोदी सरकारने रिफाइंड सूर्यफूल आणि सोयाबीन तेलाचे आयात शुल्क आता सतरा पॉईंट पाच टक्क्यांवरून बारा पॉईंट पाच टक्क्यांपर्यंत कमी करण्यात आले असून हे कमी केलेले दर आता मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत लागू राहतील. केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे देशातील सर्वसामान्य जनतेला व गृहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे, कारण आता जवळपास पुढील पंधरा महिन्यांपर्यंत खाद्यतेल स्वस्तात मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. महत्त्वाचे म्हणजे केंद्र सरकारने जून महिन्यामध्ये क्रूड पाम तेल, कच्चे सूर्यफूल तेल, सोयाबीन तेलावरील कस्टम ड्युटीमध्ये पाच टक्क्यांची कपात केली होती. दुसरी गोष्ट म्हणजे खाद्यतेल स्वस्त झाल्यामुळे सर्वसामान्यांच्या घरचे बजेट देखील कोलमडणार नाही. आता रेशन कार्ड धारकांसाठी दुसरी एक दिलासादायक व चांगली बातमी पाहूया. देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी अलीकडेच काही दिवसापूर्वी देशातील शिधापत्रिका धारकांना म्हणजेच रेशन कार्ड धारकांना एक आनंदाची व दिलासादायक बातमी दिली होती. P M G K Y अर्थात प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजनेला आणखी पाच वर्षाची मुदतवाढ दिली आहे. म्हणजेच आता पुढील पाच वर्षासाठी देशातील जवळपास एक्क्याऐंशी कोटी नागरिकांना म्हणजे एक्क्याऐंशी कोटी लोकांना मोफत म्हणजे फ्रीमध्ये रेशनचे धान्य मिळणार आहे. देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली अलीकडेच एकोणतीस नोव्हेंबर रोजी झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजनेला म्हणजे मोफत रेशन योजनेला पुढील पाच वर्षासाठी मुदतवाढ देण्याच्या प्रस्तावाला मंजुरी देण्यात आली आहे. ही योजना पुढच्या महिन्यापासून म्हणजेच येत्या एक तारखेपासून देशभरामध्ये लागू होणार आहे. अर्थात सोमवार दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून मोफत अन्न योजनेची देशभरामध्ये अंमलबजावणी करण्यात येणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.